क्षीण मला केलं या ठिकाणी, माझ्याकडून कार्य करून घ्यालेत, माझ्या सद्गुरूची कृपा आहे. बोला.
स्वभाव माझा करोनी गोळा एका व्यक्ती पालतो न ठेला, उपाय सर्वता तुटला पडल्या पडल्या गाववी.
महाराज पडल्या पडल्या माझ्याकडून करून घ्यालेत, हे की नाही, मी करता नाही हे सांगू लागले गावबाराय. बोला.
जने मी मौनी राहे म्हणून वाचेची सोय होय निजकृती सोय गाय करू काय मी आता.
काय करावं महाराज, वाचक तेच वालेत, लिहिणार तेच वालेत, फक्त मी निमित्ताचा धनी असणारा झालेला आहे. बोला.
काय न चले सर्वता चोखरले होते तत्वता, शरण आलो साधू संता विचाराता मज सांगा.
सात झाले, सात सात. महाराज मला काही सुधारणा म्हणून सगळ्या साधू संताला शरण आलो, माझ्या डोक्याचा काही विचार चालना असं बोलू लागले आता.
तेने प्रेमाचे बोल प्रेमे अवथळकी सकल, तेने पद बलद पतीची रिग नाही संस्कृती लेखनी देवने हाती राम संस्कृती लिहितो.
महाराज हे लिहिलंय, ह्याच्यातलं व्याकरण माहित नाही, ओवी पूर्ण आहे की नाही माहित नाही, काय लिहावं यातही मला कशा प्रकारचं ज्ञान नाही.
या लागी स्वामीनाथा मज बोल नाही सर्वता, वरद हस्त माझे माता ठेवा आता क्षमा कीजे.
बोला. महाराज याच्यातली चूक बी नाही आणि बरोबर बी माझं नाही, चुकलेलं माझं असत पण बरोबर माझं, बरोबर कोणाचं मग तुमचं काय. महाराज त्या भगवंताची कृपा, सद्गुरूची कृपा आहे, है की नाही, त्यांचं आहे, माझं काही नाही. बोला.
तो कृपाळू साधू जाना उभय हास्य आलिंगन, स्वय बोलते झाले वचन अमृताहून सुखकारी.
मग महाराज भगवत साधू संतांना कृपा केली, अमृत रूपी वचन मला सांगू लागलेलं आहे. तर हा
तू का भाकी दोषी करुणा कसा येशी होतो शिदिन, वक्ता एका जनार्दन ते ते तू कोण परिहारा.
बराबर जनार्दन. महाराज उगच म्हणाले मी असंच करायले. होय महाराज. ते म्हणलं तू कोणच? अरे करता करविता तो भगवंत परमात्मा आहे, उगच निमित्ताचा धनी तुला केलेला आहे. ते म्हणाले मला वाटालय की तुला काही वाटू देऊ नको, तुझ्यानं काही उग म्हणूही नको तुम्हाला मला वाटालय असं परिहार मी पण वर्णन करू नको. बोला.
तुझे नेमके हे कथा आवडली श्री रघुनाथा, वाचे वचनानी वक्ता स्वय तत्वता हो न ठेला.
फक्त त्याला वाटलं तुझ्या तोंडातून सांगाव. महाराज तोंड जरी तू असल तर तोंडात बोलवणारा कोण आहे? वाचे वक्ता आणि वदविता. महाराज म्हणले कोणाचे सते चाले शरीर, कोण बोलवी तो हरिविन, ऐकवी देखवी एक नारायण. असा करतो मान्यता करतो त्याचं बळ आहे. उगं तुझं माझं माझं करू नको, करविणारा माझा भगवान आहे. बोला.
फुंक भरो नमस्केसी आवणे स्वामीच्या मानसी, ध्वनी वाजवी जैशी तैशी समद मस्केसी असेना.
हा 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 महाराज भाटेगावकर महाराज हे मशक बाजा होता म्हण आपल्याला माहित नाही. हा है की नाही? हो महाराज त्याच्यात हवा भरायची, वाजवली तशी पण वाजविणारा वेगळा धनी. हे साडेतीन हाताचा मशक वाजाचा, ते सोडून द्या. हाय त्याला माना की, पाहिला नाही त्याला कशाला मानायचं? आपल्या संघ आहे त्याच्यावर विश्वास करा. हे वाजवाले कोण महाराज? पोती तुम्ही ऐकायला मी सांगालो. आणि मग आता देव म्हणलं हे लई एकूण एकाकडे बघायला त्याला नेऊ का तिकडं? इथूनच फोन सुरू. तुम्हाला माहित आहे की नाही? पोती ऐकता ऐकता हो, सांगता सांगता माणसं कसंही मरू द्या, काय भाग्यवान आहे. कोट्ट पड कोट्ट पडून मेलं तरी भाग्यच लागतंय. चला महाराज.
हे ऐसरी गर्भा जना विना विना एका जनार्दन उल्हास पावनाचा गुण लोटांगण विनवित.
हा जनार्दन अर्थ वाटला महाराज. हो चला महाराज बोला.
हे पुढील कथा अनुसंधान व्रत राम कथा श्रवण करोन कपीचे पूजन बाणी बैसोन बोळविन.
हा वा वा वा. आता काय करतील महाराज या ठिकाणी? भरत महाराजा रामकथा सांगतील हे की नाही? मारुतराय मारुतरायाची पूजा करतील. मारुती म्हणले नाही का उशीर झाला, ते मला बगर तिकटात नेऊन सोडतो हे की नाही? हा लवकर नेऊन सोडतो मला. ही गोड कथा पुढे आहे. बोला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान.
नाथ भगवान की
पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
पुत्र हनुमान की जय.
चला पुढील वाचक सूचक औंडेकर मामा, चला लवकर जोडी.